Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मालाचं वजन आणि ह्याचा कलर आणि ह्याचं ग्लिचिंग आहे हे Rama Agrotech येत नाही.
<coughs>
डाळिंब शेतकऱ्यांना मी एकच सांगू शकतो, फक्त आणि फक्त शेतकरी हे साधणारी ही Rama Agrotech एकच कंपनी आहे.
हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मित्रांनो, जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनी Rama Agrotechमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर सध्या आपण आलेलो आहे डाळिंबाच्या प्लॉटमध्ये. तर या प्लॉटची खासियत अशी आहे की ही प्लॉट धरल्यापासून ही प्लॉट हार्वेस्टिंगपर्यंत Rama Agrotechची सगळी औषधं वापरली गेलेली आहेत. तर आपण काय करूया की शेतकऱ्यांनी कोणती कोणती औषधं कशी कशी वापरलीत, किती किती प्रमाण दिलेलं आहे, किंवा आपले निमकरणचे स्प्रे किती घेतलेत, किंवा त्यांच्या मालाला साईज किती आले, किंवा त्यांच्या मालाला दर किती आलाय, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण त्यांच्याकडनं खुलासा करून घेऊया. तर आपण शेतकरी बांधवांची ओळख करून घेऊया. शेतकरी बांधवांची ओळख करताना बऱ्याचशा यूट्यूबला, Instagramला आम्ही कमेंट वाचतो की काही शेतकरी सांगते तुम्ही नुसतं बोलता, खोटं सांगता, रिटून सांगता. तर आपण शेतकरी बांधवांकडनं समजून घेऊया की हे जे चाललंय हे सगळं खरं आहे का खोटं आहे, हे आपण शेतकरी बांधवांना विचारू. आणि विशेष त्यांचा स्वतःचा माल आहे, त्यांची स्वतःची बाग आहे, त्यांचा स्वतःचा नंबर ह्या व्हिडिओमध्ये देतो. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना असं वाटतं ही नुसतं बोलतेत, त्या शेतकऱ्यांनी खास कमेंट करणाऱ्यांनी त्या शेतकऱ्यांना संपर्क साधून विचारू शकता तुमची कोणतीही अडचण असली तरी. तर आता आपण शेतकरी बांधवांची ओळख करून घेऊया. नमस्कार सर, आम्हाला तुमचं नाव सांगा.
नमस्कार, धनंजय शांतीनाथ शेटबाळे, जैनवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा solapur.
जैनवाडी, तालुका solapur. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9922765916.
16. तुमचा हा किती झाडाचा प्लॉट आहे?
हे 320 झाडाचा प्लॉट आहे.
320 झाडाचा प्लॉट आहे. बरं, कितव्या पिकाचा हे पीक?
हे पहिल्या पिकाचंच आहे.
पहिलंच पीक आहे, बरोबर आहे. आज मला सांगा ह्या झाडाची इथरेलची तारीख किती आहे?
इथरेलची तारीख आहे 28 डिसेंबर.
28 डिसेंबर, बरोबर. तुमचं रान कोणत्या पद्धतीचं आहे?
रान पूर्ण काळ आहे. हां,
काळा आहे पूर्ण, बरोबर. बरं, आता तुम्ही Rama Agrotechची औषधं वापरलीत का?
हो वापरले पहिले.
खरं खरं बोलायचा, आज कमीत कमी 10-5 लाख लोक तुम्हाला बघते पहिल्यापासून वापरत.
हो हो, पहिल्यापासून वापरलं. हो हो, पहिल्यापासून वापरलं. पहिल्यापासून.
बरं, आता आम्हाला सांगा की सुरुवातीला तुम्ही काय काय वापरलं?
सुरुवातीला पहिल्यांदा फॉस्फरिक ॲसिड वापरलं.
हा,
फॉस्फरिक ॲसिडनंतर रूट मॅजिक व मॅक्स, आणि त्याच्यानंतर बायोक्रांती, आणि त्याच्यानंतर मग माल फुगवायसाठी तुमचं सृष्टी, बायोसृष्टी वापरलं.
मॅक्स, हा, बायोसृष्टी वापरलं. हा हा हा.
त्यामुळे हे संपूर्ण वापरले. 60 दिवस वापरले.
बरं, निमकरंज वापरले का?
हो, निमकरंज वापरले की.
किती दिवसाला वापरले?
निमकरंज साधारण एक 9-10 दिवसाला निमकरंज हां
प्रत्येक 9-10 दिवसाला निमकरंजचा हात घेत होता तुम्ही, बरं.
घेत होतो.
आता ह्याच्यामध्ये तुम्हाला फरक काय जाणवला? आता ही पहिल्याच पिकाची बाग आहे.
हो, पहिलेच पिकाचे.
बरं, आता तुमच्या झाडावर सेटिंग किती होतं?
झाडावर सेटिंग साधारण 70-80 होतं सेटिंग पहिल्या पिका.
70-80 सेटिंग होतं पहिल्या पिकाला. बरं, आता हे हातात तुमचा माल आहे, आज ह्याचं हार्वेस्टिंग झालं, बरोबर ना?
हो हो,
आज इथं सगळे बघू शकता लेबर वगैरे इकडे कटिंग वगैरे झालेलं आहे सगळं व्यवस्थित. तर ह्या मालाला कमीत कमी साईज किती आली?
कमीत कमी 200 ग्रॅम आणि जास्तीत जास्त 500 ग्रॅम साईज आहे.
कमीत कमी म्हणजे 200 ग्रामपासून 500 ग्रामपर्यंत साईज झाली. तर ह्या मालाला रेट काय मिळाला?
ह्या मालाला 101 रुपये.
101 रुपये.
हां सर, नाही नाही, काय सुद्धा नाही ह्यातलं, काय सुद्धा एक
माल ह्यातला तर बाजूला काय काढायचा? एकही डाळिंब बाजूला नाही काढायचा. आता इथं आपण बघू शकतो मालाची क्वालिटी 200 ग्रामपासून 500 ग्रामपर्यंत माल आहे. तर ह्यातला एकही डाळिंब बाजूला नाही निघणार. 101 रुपये रेट मिळाला, ह्यासाठी तुम्ही समाधानी आहे का?
हो, खूप समाधान आहे. हां, खूप समाधान आहे.
खूप समाधान आहे. बरं, किती टन माल निघाला आपला?
साधारण 3 टन माल निघाला पहिल्यांदा.
3 टन माल निघेल पहिल्यांदा. अजून महाग आहे का माल?
हो, आहे की.
अजून महाग किती निघेल?
अजून मागे 1 टन 1.25 टन माल निघाला.
बरं, झाडं किती आपले?
320,
320 झाडात टोटल माल किती निघेल?
400 ते 450, 4 ते 4.5 टन.
म्हणजे 4.5 टन माल 300 झाडात पहिल्या पिकाला. समाधान आहे का तुम्ही?
हां, खूप समाधान आहे.
बरं, आतापर्यंत तुम्ही खर्च किती केला?
खर्च साधारण झाला असेल 60,000 रुपये, 60 ते 65 हजार रुपये.
60 ते 65 हजारामध्ये सगळंच का फक्त Rama Agrotech?
नाही, सगळंच.
आणि Rama Agrotech फक्त
Rama Agrotech झाला असेल 30-40 हजार रुपये.
30 ते 40 हजार रुपये 300 350 झाडासाठी सफिशियंट आहे खर्च, बरोबर ना?
हां हां सर, हां, हो.
बरं, आता मला सांगा की तुम्ही ही माला आता आपल्या हातात बघू शकता, ह्या मालाबद्दल काय? आता तुम्ही तुमची बाग आहे आणि तुमच्या शेजापाजारी सगळ्याची किंवा तुम्ही बागेतला अनुभव घेतलाय, तुम्ही काय मग सांगू शकता?
ह्या मालाचं वजन आणि ह्याचा कलर आणि ह्याचं ग्लिचिंग आहे हे Rama Agrotech येत नाही.
<coughs> येत नाही.
हां, मी माझी पूर्वी पण बाग होतीच की, पण ते असं वजन किंवा असं ग्लिचिंग हे नाही येत.
हा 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 हा. बरं, असं काय आहे का बाबा Rama Agrotechचे प्रतिनिधी तुम्हाला बोलायला सांगतात असं काय?
नाही नाही नाही, काय नाही.
हे तुम्ही बोलताय का आम्ही सांगितले?
हो, आम्ही स्वतः बोलतो, आम्हाला अनुभव आलेला आहे.
बरं, ही शूटिंग घेण्यासाठी तुमचा ना आपला फोन झाला त्यावेळेस तुम्ही किती फोन केला सकाळपासून, बाबा तुम्ही कुठं आलाय म्हणून?
हो, केलं होतं की.
म्हणजे लोकांचं काय म्हणणं येतं की तुम्ही बळजबरीने शेतकऱ्यांना तयार करताय की तुम्ही असं बोला,
नाही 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 नाही, माझंच पहिल्यापासून फोन चालू आहे. आपलं बाबा शूटिंग घ्यायचं आहे, आपलं माल आपलं म्हणजे माझ्या मनाच्यापेक्षा जास्त माल आल्यामुळे उत्साह जास्त आहे.
बरोबर आहे ना? हा हा हा, बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही Rama Agrotechच्या YouTube चॅनलला, Instagram चॅनलला, व्हिडिओला तुम्ही बऱ्याचशा कमेंट करता, चांगल्या कमेंट करता, वाईट कमेंट करता. आता ह्या व्हिडिओमध्ये साहेबांचा नंबर दिला आहे. पंढरपूर तालुक्यातील ही डाळिंबाची बाग आहे, पहिल्या पिकाची बाग आहे. ज्या शेतकऱ्यांना असं वाटतंय माझं डाळिंब चांगलं यावं, माझ्या पिकात पण चांगलं उत्पादन निघावं, काही जणांचं ह्याच्यापेक्षा उत्पादन कमी निघलं असेल, काही जणांचं ह्याच्यापेक्षा जास्त निघलं असेल, पण तुमचं कमी खर्चात चांगलं उत्पादन निघलं, ह्यात तुम्ही समाधानी आहे का?
हो, खूप खूप समाधान आहे. हो हो, खूप समाधान.
समाधान आहे ना? तर माझं एकच सांगणं की साहेबांचा नंबर ह्या व्हिडिओमध्ये आपण दिलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना काही शंका कुशंका असतील त्यांनी ह्यांच्या बागेमध्ये येऊ शकता, राहिलेला माल बघायला.
हो.
साहेबांना फोन करून त्यांनी काय वापरलं, कसं वापरलं हे विचारू शकता, त्याची खात्री करू शकता आणि नंतर तुम्ही कमेंट करू शकता बाबा Rama Agrotech करते ती योग्य करते का अयोग्य करते. ह्या सगळ्या गोष्टी मागे कंपनीचं काय प्रेशर आहे का?
नाही नाही, कंपनीच काय प्रेशर नाही, कंपनीच काय प्रेशर असं कारण नाही, आपल्या गरज आम्हाला आहे.
नाही ना, काय गरज शेतकऱ्याला आहे.
हां.
पण तरी पण बरेचसे शेतकरी निगेटिव्ह कमेंट करतात की तुम्ही शेतकऱ्याला बोलायला लावता, तुम्हीच सांगत नाही, शेतकरी बोलत नाही, तुम्हीच बोलता.
नाही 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 नाही, गरज आम्हाला आहे, आम्ही स्वतःहून यांच्याकडे तुमच्याकडे आलो आहे.
हां हां, बरोबर ना?
हां.
तर एकंदर साहेबांचं तुमचं नाव काय सर अजून सांगा?
धनंजय शेटबाळे.
शेटबाळे सरांनी Rama Agrotechचं संपूर्ण तंत्रज्ञान वापरलंय. तुम्हाला ह्याच्यासाठी मार्गदर्शन कोणी केलं?
नाही नाही, मीच यूट्यूबवर बघितलं होतं.
हा
यूट्यूबवर बघितल्यानंतर मी कॉन्टॅक्ट साधायचा प्रयत्न केला पण लवकर झाला नाही.
हा,
मग त्याच्यानंतर पंढरपूरला तुमचं ऑफिस आहे, हां, तिथं कॉन्टॅक्ट झाल्यानंतर त्यांनी साहेबांचा नंबर दिला, माने साहेबांचा, माने सर, बागल साहेब ह्यांचा नंबर तिथं दिला, तोपर्यंत रिटर्न ह्यांचा फोन लगेच आला, तुम्हाला काय पाहिजे, म्हणजे काय म्हणजे मार्गदर्शन पाहिजे.
ऑफिसला आलता तुम्ही. हां, कोणाचा? समाधान माने सर आणि बागल साहेब, हे दोघं तुमच्या प्लॉटर. बर बर बर, हां हां, चालू झालं.
तेव्हापासून आमचं रुटीन चालूच झालं.
बरं, ह्यांनी तुमच्या प्लॉटवर किती दिवसाला येतात?
साधारण आज 4-8 दिवसाला येतातच.
4-8 दिवसाला. बरं, येण्याची काय फी घेतात?
नाही, काय नाही, एक रुपया फी घेत नाही ही कंपनी, काही नाही.
बरं, कन्सल्टिंगचं काय? मग तुम्हाला ह्याचा सपोर्ट झाला का?
हो, पूर्ण हो, सपोर्ट झाला, त्याशिवाय येतच नाही हो असं.
म्हणजे मित्रांनो, भारतातली पहिली कंपनी आहे की तुमच्या 8-8 दिवसाला 15-15 दिवसाला बागेत येऊन व्हिजिट करते, तुम्हाला मार्गदर्शन करते, त्याचा व्हिजिट चार्ज घेत नाही, त्याचा कन्सल्टिंग चार्ज घेत नाही.
नाही नाही.
आज कंपनीचे प्रतिनिधी आहेत, तुम्ही फोन केल्यानंतर ते येतात का?
हो हो हो, येते येते, 100% येते.
100%. बरं, ह्यांनी जे काय तुम्हाला कन्सल्टिंग केलंय ह्याच्यावर तुम्ही समाधान आहे का?
हां, हो, खूप समाधानी.
समाधान आहे.
आणि अजून एक यांची खासियत अशी आहे, ह्या झाडाला लागलं तरच देतात, नाहीतर देत नाहीत.
हां हां, झाडाला
आवश्यकता असेल तरच घ्या म्हणतात. हां हां, बाकीच्या कंपनीसारखं ही घ्या ते घ्या असं का अजिबात नाही.
आवश्यकता असेल तरच घ्या, बळजबरी
ह्या झाडाला गरज आहे ही घ्या.
गरज असेल तरच. हां
गरज आता काय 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 वेळेस यांनी फक्त फिरून जातात, तुमच्या बागेला कशाची गरज नाही, त्यामुळं आम्ही काय देत नाही, म्हणजे काय
हां, बरोबर.
म्हणजे कंपनी विकण्याचं काम करत नाही.
गरज नाही. हा, विकण्याचं काम करत नाही अजिबात नाही.
हां हां हां, म्हणजे फक्त तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करते की बाबा खर्चात पाडत नाही कंपनी काय.
चांगलं मार्गदर्शन करते, खर्चात पडत नाही.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, शेटबाळे साहेबांचा माल एकदम अतिशय चांगल्या क्वालिटीचा आहे. आज त्यांचं हार्वेस्टिंग झालंय, अजून चालू आहे. आणि मग इथं मार्ग आपण बघतोय की ट्रॅक्टरमध्ये माल भरलेला आहे. तर साहेब, तुम्ही रामाग्रोटेकची औषध सगळी वापरली, तुमची बाग ह्या स्टेजपर्यंत आली, ह्या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवला, कंपनीवरती विश्वास ठेवला, प्रोडक्शनवरती विश्वास ठेवला.
हो. हो हो,
आणि रेग्युलर तुम्ही वापरले का अधूनमधून वापरले?
नाही नाही, रेग्युलर वापरलं, रेग्युलर.
रेग्युलर तुम्ही हे सगळे खतं वापरले आणि तुमचे ह्या पद्धतीनं डाळिंब आलं, ह्या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. इथून पुढं तुम्हाला कधीही कुठल्याही गोष्टीची कधी अडचण येऊ द्या, तुम्ही फक्त एक फोन करा, तुमचा कोणताही प्रॉब्लेम असू द्या तो सॉल्व्ह केला जाईल. आणि त्याच्यासाठी रामा ॲग्रोटेकची टीम, रामा ॲग्रोटेकचे एम्प्लॉय, सर्व स्टाफ तुमच्यासाठी तत्पर आहे.
हो,
इथून पुढं तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं मार्गदर्शन लागलं तर फक्त एक कॉल, प्रॉब्लेम सॉल्व्ह.
सॉल्व.
तर आतापर्यंत कंपनीने जेवढं नियोजन तुमच्यासाठी केलंय किंवा ह्या एम्प्लॉयनी मदत केली, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही समाधानी आहे?
हो, खूप समाधान आहे, खूप खूप.
बरं, एकंदर सगळ्या डाळिंब शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकता? लोक म्हणतात की हे खोटं आहे, ही रेटून बोलतेत, शेतकऱ्याला गंडवतेत.
डाळिंब शेतकऱ्याला मी एकच सांगू शकतो, फक्त आणि फक्त शेतकरी हे साधणारी ही Rama Agrotech एकच कंपनी आहे.
हा,
मला कोणाचे बर्डन नाही, प्रेशर नाही, काही नाही. मी स्वतःहून बोलतो आहे.
काय नाही, स्वतःहून.
हां, कारण ह्याच्या अगोदर पण माझी बाग होतीच, पण असं माल किंवा असं क्वालिटी आलेली नाही, कधीच आली नाही.
हां हां, नाही.
हां, समाधान आहे, समाधान आहे.
एकंदर तुम्ही ह्या सगळ्या प्रोडक्टवर समाधानी आहे? इथून पुढं वापरणार का बंद करणार?
अहो, वापरणारच म्हणजे काय,
बरं, आता तुमच्या शेतामध्ये अजून कोणती पिकं आहे ती?
माझ्याकडे मका आहे, मकाला सुद्धा आणि रूट मॅजिक वापरलं आहे मी.
हा हा हा, वापरले, काय फरक वाटतं
हां, फरक एकदम शेजारी शेजारीच आहे, फरक दिसतोय लगेच.
हाय ना?
हां, ही जे झालं तर 3 आठवडे असेल.
किती दिवसाची मका ही? 3 आठवड्याची मका आहे, महिन्याच्या आतले.
हां, महिन्याच्या आतलीच मका आहे.
म्हणजे तुम्ही ह्या डाळिंबाचा रिझल्ट बघितला, ह्याचा रिझल्ट तुम्हाला पटला आणि ह्याचा रिझल्ट बघून तुम्ही मक्याला वापरायला चालू केले, बरोबर आहे ना?
हां, बघितलं. हो, मला आवडलं, मक्याला वापरायला चालू केलं. हां, बरोबर आहे.
मग एकंदर आता आपण बघू शकतो मक्यावर काय आळी बिळी, बरं काळोखी कशी वाटते?
काय सुद्धा नाही, काळोखी जबरदस्त आहे.
<coughs> म्हणजे मक्याला सुद्धा रिझल्ट चांगला आहे.
हा आहे, आहे.
तर एकंदर शेटबाळे साहेबांनी आपले प्रोडक्ट डाळिंबासोबत मक्याला सुद्धा वापरायला चालू केलेत मित्रांनो.
आम्ही तुम्हाला बर्डन आणत नाही, आम्ही तुम्हाला प्रेशर देत नाही शेतकऱ्यांना. ज्या शेतकऱ्यांना असं वाटतं की रामा ॲग्रोटेकचं मला वापरायचं आहे किंवा अगोदर वापरायच्या अगोदर आमचा प्रतिनिधी तुमच्या बांधावर येईल, आमचा प्रतिनिधी तिथं येऊन तुमच्या बांधावर येऊन तुमच्या प्लॉटला काय लागतं हे सगळं सांगेल, आणि जर ते तुम्हाला योग्य वाटलं तरच तुम्ही रामा ॲग्रोटेकची खतं घ्या, औषधे घ्या, जी काय आपलं आहे ते, अन्यथा घेऊ नका, अशी सांगणारी पहिली कंपनी मित्रांनो. कारण बरेचसे लोक आहेत मार्केटला की ज्यांनी वापरलंय किंवा वापरलं नाही, पण अपप्रचार भरपूर चालू आहे, बरोबर आहे ना?
हो हो होतो. हो, होतोय.
मग आम्हाला तुम्हाला सगळ्यांना एकच सांगायचं आहे की ह्या अपप्रचाराला तुम्ही बळी पडू नका की बाबा लोक म्हणतात ह्यांचं काय खरं आहे, ह्यांचं काय असं आहे, ह्यांचं काय तसं आहे. तर तुम्ही तुमच्या रानामध्ये रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी बोलवा, कोणताही तालुका तुमचा असू द्या, कोणतंही गाव असू द्या, आणि तिथं बोलवून त्यांना हे तुमचं डाळिंब असू द्या, द्राक्ष असू द्या, ऊस असू द्या, पेरू असू द्या, हे सगळं आधी फिरून दाखवा चारी कोपरं. तर आपण बघू शकतो की शेटबाळे साहेबांनी आपले सगळे प्रोडक्ट व्यवस्थितरित्या वापरले. आज आपल्याला एकच सांगायचं मित्रांनो की काही जण चांगले कमेंट करतात, काही जण वाईट कमेंट करतात, पण रामा ॲग्रोटेक ही कमेंटवर थांबणार नाही. कारण आज 9 वर्ष गेलं लगातार रामा ॲग्रोटेक डाळिंब क्षेत्रामध्ये असेल, तरकारी क्षेत्रामध्ये असेल किंवा फळबागामध्ये असेल, अहोरात्र कंपनीचं काम चालू आहे मित्रांनो. आज मला सांगा साहेब, तुमच्याकडे जुनी बाग होती, त्यावेळेस डाळिंब आणणं सोपं होतं का अवघड होतं?
हो. हे खूप अवघड होतं.
खूप अवघड होतं. शक्य होतं का?
नाही नाही.
बरं, आपण बघू शकता की गेलेल्या 9 वर्षामध्ये बऱ्याचशा लोकांनी डाळिंब लावलं नाही, पण डाळिंब काढले, त्यांचं डाळिंब गेलेलं आहे फेल, बरोबर आहे.
काढले काढले गेले.
बागा काढून टाकलेले त्रस्त झालेले शेतकरी आहेत. तुम्ही फक्त 4 कमेंट टाकता, बरोबर नाही, खोटं बोलतेत, रिटर्न बोलतेत, शेतकऱ्याला बोलायला लावतेत, अशा 4 कमेंट करता तुम्ही. पण मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा फायदा झाला त्यांना पण तुम्ही बघा ना. साहेब, तुम्हाला खरंच प्रेशर केलं का हो?
नाही नाही, प्रेशर करायचं काय करणार आहे.
बरं, तुमचं हे वापरल्यामुळे फायदा झाला का तोटा झाला?
हो, खूप फायदा झाला आहे. हो हो.
फायदा झाला ना. मग तुम्ही ह्या पण गोष्टी बघत जावा ना मित्रांनो. पण मला एक सांगायचं आहे की ज्यांनी कमेंट करतेत त्यांनी आधी शहानिशा करा, आमच्या एम्प्लॉयला तुमच्या बांधावरती बोलवा, त्यांच्याकडनं सगळं फिरून औषध मग काय लागतंय काय नाही विचारून घ्या आणि नंतर वापर करा. पण चुकीच्या कमेंट करू नका. तुमच्या ह्या कमेंटमुळं बाकीच्या शेतकऱ्यांचं नुकसान होतं मित्रांनो. जर तुम्हाला तुमच्या बांधावरती मार्गदर्शन पाहिजे असेल तर आहे ना, तुम्हाला तुमचा तालुका सांगा, तुमचं गाव सांगा, त्या ठिकाणी आमचा प्रतिनिधी येऊन तुम्हाला सहकार्य करेल. पण चुकीच्या कमेंट तेवढ्या करू नका. फक्त होतंय कसं की त्या कमेंट वाचून शेतकऱ्यांचं खच्चीकरण होतंय, तर खच्चीकरण करू नका. एखाद्या शेतकऱ्याला खच्चीकरण झालं असेल तर त्याला साथ द्या, त्याला सपोर्ट द्या, त्याला कॉन्फिडन्स द्या की आपण पण आपली बाग अशी आणू शकतो. आपल्याला नसेल कोणाचं मार्गदर्शन तर आपण रामा ॲग्रोटेकचं मार्गदर्शन घेऊ शकतो आणि रामा ॲग्रोटेकच्या साथीने आपण बाग आपली अशी बहरू शकतो.
हो.
साहेब, ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं एकच आहे, अशी एकमेव कंपनी आहे की कंपनी टू शेतकरी अशी सेवा दिली जाते.
हां, शेतकरी म्हणजे हां
आणि असं त्यांची सेवा आहे की अगोदर ते झाड बघतात, बाग बघतात, मुळी उकरून बघतात आणि त्याच्यानंतर ते देतात.
हां हां हां, त्याच्यानंतरच औषध देतात.
हां, बाकीची कंपनी कशा असतात, दुकानातून औषध देतात.
हां हां
मोबाईलवरनं फोटो मागवून घेतात, हे करतात आणि काउंटरला औषध
हां, मोबाईल हां, बाकीच्या कंपनी कशा आहेत, मोबाईल फोटो मागवून घ्यायचं, मग त्याच्यावर औषध द्यायचं.
हम्म हम्म हम्म
ह्या रामा ॲग्रो कंपनीला असं आहे की अगोदर बांधावर येणार, झाड बघणार आणि त्याच्यानंतर म्हणजे अगोदर पेशंट बघणार आणि त्याच्यानंतर ते काय त्याच्यावर ते ठरवणार.
हम्म हा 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 काय लागतं काय नाही ते देणार.
आणि बाकीच्या कंपन्या काय करतात, फक्त फोटोवर औषध देतात आणि ते त्या बांधावर येतच नाहीत, येत नाहीत आणि शक्यतो येतच नाहीत, काय काय महिन्याने येतात.
म्हणजे औषध दिल्यानंतर हम्म हम्म हम्म
आणि हे रामा ॲग्रोटेक अशी कंपनी आहे की आमचे कमीत कमी 8 दिवसाला एकदा ह्यांची चक्कर असतेच.
हम्म असतेच
आम्ही फोन करू न करू आणि ह्यांचा आपला प्लॉट बघून जाणार आणि आवश्यक असेल तरच देतात, नाहीतर नाही, नाहीतर देत नाही.
आवश्यक आहे, जबरदस्ती नाही. बरं, औषधाचे रेट आवाढवी आहेत का मापात आहेत?
नाही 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 नाही, अगदी योग्य दर आहेत.
योग्य दर आहेत. तर बघू शकता शेटबाळे साहेबांनी एक नंबरचा माल क्वालिटीचा मित्रांनो पिकवलेला आहे. या मालासाठी आपल्या कंपनीचे प्रतिनिधी समाधान माने सर, हनुमंत बागल सर यांनी यांच्यासाठी भरपूर प्रयत्न केला की साहेबांना 8 दिवसाला व्हिजिट असतील, औषध असतील, मार्गदर्शन असेल, ह्या सगळ्या गोष्टीसाठी त्यांनी पण मदत केली.
हो
त्यामुळे त्यांचं पण आणि शेटबाळे साहेबांचं पण रामा ॲग्रोटेक कंपनीतर्फे हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. हा तुमचा व्हिडिओ बघून बऱ्याचशा शेतकऱ्यांना हत्तीचं बळ येईल साहेब की माझं डाळिंब येत नाही तर बघू माझं पण डाळिंब काय येत नाही म्हणून, बरोबर आहे ना?
हो हो
हा तुमचा व्हिडिओ बघून ज्यांना असं वाटतं की डाळिंबांना अवघड आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा एक नवी उमेद येईल की माझं पण डाळिंब येऊ शकतंय.
हो, बरोबर आहे, येऊ शकते.
शेटबाळे साहेबांचं डाळिंब जर 200 ग्रामपासून 500 ग्रामपर्यंत पहिल्या पिकाला 4-4 5-5 टन जर 3.5 4-5 टन माल निघत असेल 300-400 झाडात, तर माझा पण माल जाऊ शकतो.
हो,
ही एक आत्मविश्वास त्या शेतकऱ्याला येईल.
येतो की.
आणि तुम्ही जे काय औषधं वापरले, ह्या औषधं वापरलेल्याचा आज तुम्हाला रेट काय मिळाला ह्या मालाला?
ह्या मालाला 101 रुपये सरलॉट.
सरसकट ह्यातनं काय काढायचा नाही, वजन करून काय असेल त्याचं बिल करायचं.
काय नाही, काय नाही, आता डायरेक्ट वजनच करायचं आहे,
तर बघू शकतो आपण इकडे मित्रांनो की त्यांचा माल वगैरे काढून घेतलाय.
बिल करायचं.
तर जाऊ द्या माल, चला.
जय रामायण.
जय राम ॲग्रोटेक,
शेती तुमची
खात्री आमची, नाद केला वाया नाही गेला, जिथं विषय गंभीर तिथं रामा ॲग्रोटेक खंबीर.
नाद केला पण गंभीर. म्हणूनच म्हणतो आम्ही खोट बोलत नाही, माल पिकून दाखवतो.
नाही
आम्ही भामट नाही.
आम्ही बामट नाही. ही कसं सांगतो, माल पिकूनच सांगतो, मोकळं सांग.
असं दाखवायला लागतंय.
मग असं आणल्यावर आम्ही बामट आहे का? नाही. असं फोडतो, असं दाखवतो, लाल लाल डाळिंब कसं हे असं पिकवतो, बाजारात नेवतो, विकतो, याला रेट चांगला आणतो. आम्ही खोटं बोलतो का? खोटं बोलत नाही. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
शेती तुमची, नाद केला पण अख्ख्या भारतातली एकमेव कंपनी सुरुवातीपासून माल शेतकऱ्याचा मार्केटला जाऊ तर साथ सोडणार नाही.
खात्री आमची, वाया नाही गेला.
जित्ता विषय गंभीर नाद केला पण शेती तुमची, जय राम ॲग्रोटेक.
तर रामायण खांदे वाया नाही गेला. खात्री आमची. जय रामायण. आता थेट चालू आम्ही मार्केटला.
करण्यापासून, इथरेल मारण्यापासून माल हार्वेस्टिंग पर्यंत साथ आहे. कुणाची?
रामायणाची.
नाद केला पण शेती तुमची, नाद केला पण चिखला तुरळा शेती तुमची, जित्ता विषय गंभीर,
वाया नाही गेला. खात्री आमची. वाया नाही गेला. पाण्यात आग. खात्री आमची. तिथं रामायण खंबीर.
जय राम ॲग्रोटेक.
जय रामायण. आपण नुसतंच बोलत नाही की सुरुवातीपासून आपण हार्वेस्टिंग पत्र साथ देतो दिलेले आहे. समोर बघा, सुरुवाती जसं पानगळ केली आहे तशापासून आपण ह्यांना
नेहमीच आपण म्हणतो कर्तृत्वाला आणि कष्टाला सलाम आहे मित्रांनो. तर आज शेटबाळे साहेबांनी एकदम त्यांच्या कष्टाचा चीज केलंय. 101 रुपये त्यांचा मालाला रेट मिळाला मित्रांनो. तर आपण Rama Agrotech company त्यांच्या तर्फे त्यांचा छोटासा सत्कार करतोय. तर अभिनंदन शेटबाळे साहेब.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.